थायलंडमध्ये फटाक्यांच्या नेत्रदीपक आतषबाजीतून दोन हजार चोवीस वर्षाचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय. हा आकर्षक नजारा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं गर्दी झाली होती. यावेळी नागरिकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला पाहायला मिळाला. संपूर्ण जगाचं आकर्षण केंद्र असलेल्या हाँगकाँगमध्ये नवीन वर्ष दोन हजार चोवीसचं अत्यंत दिमाखात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फटाक्यांच्या नयनरम्य आतषबाजीत यावेळी सरत्या वर्षाला निरोप दिला गेला. संपूर्ण परिसर फटाक्यांच्या लखलखाटामुळे उजळून निघालेला पाहायला मिळाला.
还有二十秒，太早讲了。
तायवानची राजधानी तैपेईमध्ये नागरिकांनी नववर्ष दोन हजार चोवीसचं उत्साहात स्वागत केलं. या निमित्तानं
九、八、
तैवानमध्ये उंच टॉवरवरून करण्यात आलेली फटाक्यांची आकर्षक आतषबाजी पाहणाऱ्यांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारी अशीच होती.
二、一，新年快乐！
ऑस्ट्रेलियामध्ये मोठ्या उत्साहात न्यू इयरचं स्वागत करण्यात आलं. सिडनीमधल्या पर्ल हार्बर ब्रिजवर नयनरम्य अशी आतषबाजी करण्यात आली. रात्री ठीक बारा वाजता सिडनीचं आकाश रंगीबेरंगी रंगांनी उजळलं. सिडनी शहरामध्ये या आतषबाजीचा लखलखाट होता. न्यूझीलंडमध्येही रंगीबेरंगी आतषबाजी नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. न्यूझीलंडच्या ऑकलंड या राजधानीमध्ये रात्री बारा वाजता आतषबाजी करण्यात आली. दोन हजार तेवीसला निरोप देत दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. डोळे दिपवणारी अशी ही सर्व आतषबाजी होती.
स्वामी की जय बोलो.
नाशिककरांनी गोदाकाठी नववर्षाचं स्वागत चक्क हिंदू संस्कृतीनुसार केलं. यावेळी ढोल ताशाचा गजर आणि भजन संध्या याचबरोबर सद्गुरू स्वामी सुमताश्रमजी महाराज यांची आशीर्वचनं या माध्यमातून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं.
वा वा प्रणव, अतिशय उत्तम असं काम तुझ्या हातून घडलेलं आहे. यानंतर
यासाठी गोदाकाठी दिव्यांची आकर्षक अशी आरास करण्यात आली आणि या निमित्तानं हजारो नाशिककर गोदाकाठी जमले होते.
सुमंताश्रमची सगळ्यांनी मनात जप चालू ठेवायचा आहे.
हरे दत्ता हरे दत्ता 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 हरे हरे, हरे स्वामी हरे स्वामी स्वामी स्वामी.
स्वामी की जय बोलो.
नवी मुंबई महापालिकेचा बत्तीसावा वर्धापन दिन आणि नूतन वर्षानिमित्तानं नवी मुंबई महापालिका मुख्यालयाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आणि या निमित्तानं नवी मुंबई महापालिका मुख्यालयावर नवीन वर्षाच्या स्वागताकरता काउंटडाऊन सहित नेत्रदीपक असं लेझर आणि एस एफ एक्स शोचं आयोजन करण्यात आलेलं. मुंबईतल्या भांडूपमध्ये वाढत्या गुन्हेगारी विरोधात व्यसनमुक्तीचं अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून अखिल भांडूप वारकरी संप्रदाय मंडळ आणि इतर स्वयंसेवी संस्थांनी भांडूपच्या लालाशेठ कंपाऊंड परिसरात दुधाचं वाटप केलं. दूध पिऊन नवीन वर्षात व्यसनमुक्तीचा संकल्प करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातील शिंदे गावामध्ये कुस्ती स्पर्धा भरवून सरत्या वर्षाला निरोप दिला गेला. एकतीस डिसेंबरला गाव तसंच परिसरातल्या तरुणांनी दारू पार्टी न करता खेळाकडे वळावं यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. राज्याच्या वेगवेगळ्या भागातील कुस्तीपटूंनी यामध्ये सहभाग घेतला आणि कुस्तीप्रेमींनीही त्याला भरभरून प्रतिसाद दिला.
तयारी केली तर मला वाटते चांगल्या चांगल्याला नको नको करून टाकतील.
मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सहकुटुंब शिर्डी साई दरबारी दाखल झाले. नववर्षानिमित्तानं त्यांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. अनेक वर्षांपासून आपण एकतीस डिसेंबरला साई दर्शनाला येत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लाखो भाविकांनी नाशिकच्या सप्तशृंग गडावर गर्दी केली. भाविकांना आदिमायचं दर्शन मिळावं यासाठी मंदिर चोवीस तास खुलं ठेवण्यात आलेलं. मुंबईमध्ये वरळीतल्या गोपचार बिल्डिंगमधल्या रहिवाशांनी नववर्ष स्वागत निमित्तानं अनोखा देखावा साकारलाय. सध्याचं राजकारण हे योग्य आहे की अयोग्य हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न या देखावाद्वारे मांडण्यात आला. यावर अनेक नागरिकांनी बोलक्या प्रतिक्रिया दिल्या. राज्यातल्या लयाला गेलेलं राजकारण सुधारावं असा संदेश यामधून दिला गेलाय. राज्यात जातीयवाद वाढत चाललाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी आंबेडकरी समाजाची नेहमीच असल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी सांगितलंय. पुण्यामधल्या कोरेगाव भीमा इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी ते आले होते आणि तिथे त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रातून सतरा प्रकल्प राज्य बाहेर गेलेत आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खोटे आकडे देतात असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. दहशतीखाली उद्योगपतींना गुजरातला नेऊन मुंबई महाराष्ट्राची वाट लावायचं सरकारचं धोरण असल्याचं राऊत म्हणाले. सिंधुदुर्गातून प्रकल्प गुजरातला गेला, यावर नारायण राणे शिंदेंनी बोलावं असं आवाहन त्यांनी केलंय. सिंधुदुर्गातल्या प्रस्तावित पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाणार असल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. सिंधुदुर्गातल्या तीन मंत्री असतानाही प्रकल्प बाहेर जाणं म्हणजे महाराष्ट्राची गद्दारी असल्याचं नाईकांनी म्हटलंय. तर हा प्रकल्प राज्याचा असून बाहेर जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे.
विजयाची खात्री समजून गाफील राहू नका असा कानमंत्र भाजप मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. तसंच लोकसभा निवडणुकीआधी जोमानं कामाला लागा, गरीब आणि मध्यमवर्गीयांशी थेट संपर्क साधा अशा सूचना त्यांनी केल्या.
याच्या माध्यमातून.
शरद पवार दोन ते चार जानेवारी दरम्यान शिर्डी दौऱ्यावर होते आणि यामध्ये ते आरपीआय आठवले गटाचे उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित राहतील. तीन आणि चार जानेवारीला शिर्डीमध्ये शरद पवार गटाचं अधिवेशन होणार आहे आणि तिथे ते कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. वर्ध्याहून निघालेली सायकल यात्रा मातोश्रीवर दाखल झाली. उद्धव ठाकरेंच्या समर्थनार्थ वर्धा ते मातोश्री सायकल यात्रा काढण्यात आली आणि त्याला निष्ठा यात्रा असं नाव देण्यात आलंय. उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री बनवण्याचा निर्धार व्यक्त करत ही यात्रा काढण्यात आली. नाशिकच्या निफाड तालुक्यातल्या लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेसाठी मतदान पार पडलं. लासलगावचं अर्थकारण चालणाऱ्या या बँकेच्या निवडणुकीमध्ये एकूण साडे सोळा हजार मतदार आहेत आणि बँकेच्या एकोणीस जागांसाठी सदतीस उमेदवार नशीब आजमावतात. नम्रता आणि प्रगती या दोन पॅनलमध्ये निवडणुकीची चुरस आहे. यामध्ये कोण बाजी मारणार हे आज निकालातून स्पष्ट होईल. उत्तराखंडमध्ये लवकरच समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भातलं विधेयक विधानसभेमध्ये मंजूर केलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. राज्याच्या मुख्य सचिवपदी नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान मुख्य सचिव मनोज सौनिक आज निवृत्त झालेत आणि त्यांच्या जागी आता करीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I S अधिकारी ते आहेत. तर प्रदीर्घ प्रशासकीय कारकिर्दीचा अनुभव असलेले नितीन करीर यांनी अनेक महत्त्वाची पदं सांभाळलेली आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार हा विवेक फणसळकरांकडे सोपवण्यात आलाय.
एस आर पी एफ राहील, आमचे लोकल पोलीस राहील, वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहतील.
रजनीश सेठ यांच्याकडून फणसळकरांकडे पदभार स्वीकारलाय.
जे काय बंदोबस्तसाठी.
तर पोलीस महासंचालक पदावरून रजनीश सेठ आता निवृत्त झालेत आणि त्यामुळे मुंबईचे पोलीस आयुक्त असलेल्या फणसळकर यांच्याकडे महासंचालक पदाचा अतिरिक्त पदभार देण्यात आलाय. राज्यात काल कोरोनाचे एकशे एकतीस नवीन रुग्णांचं निदान झालं. आतापर्यंत राज्यामध्ये जे एन वनच्या एकोणतीस रुग्णांची नोंद झाली आहे. एकंदरीत कोरोना आता हळूहळू पसरत असल्याचं यामधून दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. वर्षाच्या शेवटच्या दिवशी जळगाव सुवर्ण बाजारात सोनं खरेदीसाठी गर्दी झाली. वर्षभरात सोन्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली तर नवीन वर्षामध्ये सोन्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रति तोळा तब्बल बहात्तर हजार रुपयांवर सोन्याचा दर जाण्याची शक्यता आहे. चांदी प्रति किलो नव्वद हजार रुपयांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. अंबरनाथ परिसरातल्या विद्युत पारेषण कंपनीचे दुरुस्तीचं काम शेतकऱ्यांनी बंद पाडलं. कंपनीचे टॉवर जांभूळ वसाहत या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधून जातात, मात्र त्यासाठी भूसंपादन केलेलं नाहीये.
हो, आम्ही अजून काढून पण घेतला नाही.
तसंच जमिनीचा मोबदला सुद्धा दिला नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
मग हे सगळं कायदेशीर साहेब आहेत त्यांच्यासमोर त्यांना मला त्याची येते याच्यामध्ये आम्ही नमूद केले, त्याचा हा पुरावा आहे.
मोबदला मिळाल्याशिवाय काम सुरू करण्यास देणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय.
वाशिमच्या रिसोडमधून निघालेली भूमिपुत्र शेतकरी संघटनेची आक्रोश पदयात्रा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकेल आणि तिथं सोयाबीनची होळी केली जाणार आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान आठ हजार रुपये, कपाशीला बारा हजार रुपये द्यावी अशी मागणी करण्यात येते. तूर, पामतेल आयात बंदी करून कांदा, गहू निर्यात पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीनं व्यसनाचा भस्मासुराचा पुतळ्याचं दहन करत जनजागृती केली. मालेगावमध्ये नशेच्या कुत्ता गोळ्या तसंच सफेद पावडरची विक्री होती आणि त्यावर तातडीनं कारवाईची मागणी संघर्ष समितीनं केलेली आहे. अंमली पदार्थ राज्यात येत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. रेव पार्टीवरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. ड्रग्ज रॅकेटमध्ये गुजरातचं कनेक्शन असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. तर ड्रग्ज विक्रेत्यांवर आमच्या सरकारच्या काळामध्ये कारवाई झाल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला आहे. मुंबईत बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देणारा निनावी फोन मुंबई पोलिसांच्या कंट्रोल रूमला आला आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. धमकीचा फोन करणाऱ्याबाबतची माहिती पोलीस गोळा करतात. हा फोन नेमका कुठून आला, कोणी केला, फोन करणाऱ्याचा नेमका उद्देश काय होता याचा तपास पोलीस करतात. गडचिरोलीतल्या दोन बहादर तरुणांनी चक्क दुचाकीच्या पेट्रोलच्या टाकीमध्ये दारूच्या बाटल्या लपवल्या आणि त्या चामोर्शीमधून दुचाकीनं दारूची तस्करी करत होते. याची कुणकुण लागताच पोलिसांनी त्यांना पकडलं. दुचाकीच्या पेट्रोल टँकमधून दारूच्या अनेक बाटल्या पोलिसांनी बाहेर काढल्या आणि त्या जप्त करून दोघांवर गुन्हा दाखल केला. वर्ध्यात नववर्षाच्या पूर्वसंध्येला वर्धा पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल दहा ते पंधरा लाखांचा दारूसाठा जप्त केलाय. एका घरातल्या तीन खोल्यांमध्ये हा लाखो रुपयांचा देशी विदेशी दारूसाठा ठेवलेला होता. पोलीस अधीक्षकांचं विशेष पथक, शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं ही कारवाई केली. नववर्ष स्वागतावेळी दमण, खानवेल आणि केंद्रशासित प्रदेशातून महाराष्ट्रात अवैधरित्या दारू विक्रीसाठी आणली जाते अशाच एका आलिशान गाडीवर खानवेल जव्हार मार्गावर पोलिसांनी कारवाई केली. यामध्ये दोन लाखांची दादरा नगर हवेली बनावटीची दारू पोलिसांनी जप्त केली. वाहन चालकांसह मालकावरही गुन्हा दाखल केला आहे. अकोल्यामध्ये दरोडेखोरांनी गोळीबार केला. मांजरी ते कांचनपूर रस्त्यावरच्या उरळमधली ही घटना आहे. रात्री पेट्रोलिंगवर असलेल्या पोलिसांना तरुणांच्या संशयास्पद हालचाल दिसली म्हणून चौकशीचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांना पाहून दरोडेखोरांनी पळ काढला. त्यानंतर हवेत गोळीबार करत रात्रीचा फायदा घेत ते फरार झाले. पोलीस आता त्यांचा शोध घेत आहेत. सांगलीच्या जत तालुक्यातल्या खंडनाळमध्ये वारू वाळू चोरी करताना ढिगारा अंगावर कोसळून तरुणाचा मृत्यू झालाय. सचिन सायप्पा कुलाळ असं त्याचं नाव आहे. यामध्ये एका कामगार सुद्धा जखमी झाला. या प्रकरणात संशयित वाळू तस्करांवर गुन्हा दाखल केला आहे. संभाजीनगर अग्नितांडवामध्ये सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये दोषी अधिकाऱ्यांवर तसंच कंपनीच्या मालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी घटनास्थळाची पाहणी केली. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं.
परभणीमध्ये अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं दुचाकीवरच्या दोन तरुणांचा मृत्यू झालाय. परभणीतल्या असोला पाटीजवळ ही दुर्घटना घडली. दत्ता जावळे आणि विशाल भरोसे अशी त्यांची नावं आहेत. पोलीस या अज्ञात वाहन चालकांचा आता शोध घेत आहेत. पुण्यामधल्या कॅम्प परिसरामध्ये शरबतवाला चौकातल्या हॉटेल साहिलला आग लागली. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवली. सुदैवाने यामध्ये कोणी जखमी झालेलं नाहीये. नाशिकमधल्या जयभवानी रोड परिसरात पुन्हा बिबट्याचा वावर दिसून आला. मांजराच्या पिल्लाला त्यानं फस्त केल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे आणि या परिसरामध्ये बिबट्यांचा वावर वाढला. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे वन विभागानं तात्काळ बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. गडचिरोलीतल्या कुरखेडा तालुक्यातल्या वाढोनामध्ये एक रानटी हत्ती मृतावस्थेत आढळला. वीज तारांच्या स्पर्शाने त्याचा मृत्यू झाल्याचा संशय. या प्रकरणात वनविभाग अधिक तपास करत आहे. चंद्रपूरमधल्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धांचा समारोप झाला. यामध्ये अकरा सुवर्ण पदकांसह केरळच्या खेळाडूंनी पाच रौप्य, आठ कांस्य पदकं पटकावत पहिला क्रमांक मिळवला. महाराष्ट्राचे खेळाडू नऊ सुवर्ण पदकं, तीन रौप्य आणि सात कांस्य पदकांची कमाई करत दुसऱ्या स्थानावर आले. हरियाणानं सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि एक कांस्य पदकासह तालिकेत तिसरं स्थान गाठलं. कोरेगाव भीमा शौर्य दिन अनुषंगानं पुणे शहर आणि ग्रामीण पोलीस दल सज्ज झाले. सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व खबरदारी घेण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता ड्रोन आणि सीसीटीव्हीची मदत घेतली जाणार आहे. विशेष नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे.
आपला संपूर्ण बंदोबस्त लागलेला आहे, बरोबर आहे? Forty forty one.
अयोध्येतील राम मंदिरामध्ये पूजन केलेल्या अक्षत कलशाची शोभायात्रा यवतमाळमध्ये काढण्यात आली. यावेळी रथाला आकर्षक सजावट केलेली होती. यात्रेमध्ये राम, लक्ष्मण तसंच सीतेच्या वेशभूषेतल्या मुलांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. हे कलश प्रत्येक प्रभागासाठी वितरित करण्यात आलेले आहेत. तर बावीस जानेवारीपर्यंत हे अभियान राबवलं जाणार आहे. पालघरमधल्या यश येवले आणि अंकेश गुप्ता हे दोन तरुण सायकलवरून सोळाशे किलोमीटरचं अंतर पार करत अयोध्येला निघालेत आणि त्यांनी तीनशे किलोमीटरचं अंतर आता पूर्ण केलेलं आहे. रामलला प्रतिष्ठापना बावीस जानेवारीला होतीये आणि त्याआधी तिथं जाऊन श्रीरामचरणी नतमस्तक होण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या प्रवासामध्ये एक रुपया दान घेऊन ते अयोध्या मंदिरामध्ये जमा करणार आहे.